तिच्या पाहिजे काय मध्ये कुदी जाऊ सांग. चांगली ना चांगली. आज काय आल्या बापरे. तो त्या माला चांगली ना बघ, त्या मायच्या वांग्यात बटाटे कापले. कोणाचं घरापुढे रोडाचं काम चालू असेल तर आपलं रोलर घे जा. आपल्याला डिझेल लागत नाही, पेट्रोल लागत नाही, मारले लागतो तो पण. चांगली तर चांगली. हो. झोपली? झोपली बी? आणि मग कशी काय बोलते तू? जपेल बाई बोलते का
हा, झोपमध्ये बोलते मी.
तू?
हा.
मी काय म्हणतो?
काय म्हणतो?
पडू देते घडी बा. झोपू देत नाही.
पैन जाईन बरं तर.
एक काम करतो.
हा.
मला मूत लागले का उठाड देतो.
का बरं? काय बोलले तुम्ही?
मला मूत लागले का उठाड देतो म्हटलं.
मूत लागली की उठाड देजो. खरंच सांगा, आता तुम्हाला जर मूत लागली तर मला कस काय समजणार आहे?
आणि जर समजे गे मग कधी जपमध्ये मुताई गेलं आणि तू कधी वाई गेली, तुला कोणी नाल्या खोल्या काम जात
का हो, एवढं मुतणार आहे का तुम्ही?
बापा रे, एवढा मुतणार आहे का म्हणजे जपमध्ये मी किती मुततो ना काय मुततो, मागा मुत्याचा अंदाज आहे का? आता 1.5 महिना झाला असा मुतला मी, मा बाप्पा आमच्या दोन म्हशीनी एक बुई वाई गेला झाला.
किती बारांच्या पोटचा आहे रे बापा तू, काय खोटा बोलतो रे?
बाराच्या पोटच्या आहे का मी?
कितला खोटा बोलतो का पण तू?
नाही, बाराच्या पोटच्या आहे का मी?
बाराच्या मग 12 गोष्टी तर सांगू राहिलाय तू.
12 वाजाचा जन्म आहे मावाला. लावलं तुला बाराच्या पोटचा, बाराच्या पोटचा.
आणि मग सांग बरं, तू म्हटला होता का ते?
मग
अहो, मागच्या महिन्यामध्ये आपल्या घराच्या मागे नाला आहे ना, त्याला पूर आला होता, त्याच्यात वाहून आला होता म्हातारा.
मला असं वाटलं का मी मुतला होता काय नाही. मी काय म्हणतो?
काय म्हणतो?
पडू देते घडी बरं.
बाई, मी पैन जाईन बरं भाऊ सकाळीच.
सकाळी तू पैसा ना मग पेट्या समय ठेवू का?
हा, तुला दिसणार बी नाही.
हो तो गंभीर भाऊ, मी तेच कामं करीन मग.
सकाळीच पैन जाईन मी, दिसणार बी नाही.
नाही.
हा.
माय असं म्हणणं होतं.
हा हा.
तू हे कसं म्हणणार?
निघ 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 लवकर तिकडे, निघ लवकर.
तू घरी जे फक्त आता.
घरी आल्यावर काय करशील मग?
तू हे ना मा मला सांगतो साली.
काय करेल मग तुझी माय?
साली खाई घेते, पिई घेते.
हा.
तू घरी तर चाल.
चाल ना मग.
मी काय करते म्हणा, तू फक्त आता घरी चाल.
हा.
आणि त्या माझ्या मायबापाशी तुला नाव सांगतो.
काय सांगशील?
ते खाई घेते, पी घेते म्हणा ओ, आणि बदक पाजला.
हॅलो, आम्ही कोण? धनगरवाडीचे पोलीस पाटील. कारण की आमच्या गावात नेहमीप्रमाणे चोऱ्या होतात. गावातले लोक येतात, आम्हाला सांगता, पोलीस पाटील साहेब तुम्ही, तुम्ही गावाकडे काही लक्ष देता का नाही? पण करावं काय, माझ्याकडे दोन नोकर आहे, दोन्ही बी लहान आहे. कोतवाल आहे कोतवाल. गावात गस्त घालायला पाठवतो, गावात जात नाही, भिलाटीत जाता, दारू पिऊन घेता आणि घरी जाऊन झोपून राहता. म्हणून मी गावाच्या पोलीस पाटील आहे, पाहायला पाहिजे. नेहमीप्रमाणे आमच्या गावात चोऱ्या होता, चोर लोक चोऱ्या करून धर्मशाळेत जाऊन झोपता, रात्री हिस्से पाळता आणि सकाळचे 4 वाजत नाही तेवढ्यात निघून जाता. गावाचे पोलीस पाटील आहे म्हणून गावात काय चालू आहे हे आपण स्वतः जाऊन पाहायला पाहिजे. कुठले गुंडे आहे का मवाली आहे का चोर आहे, समजायला काही मार्ग नाही, पण गेलो पाहिजे. गावात फिरत नाही, धर्मशाळेत जातो, कुठले गुंडे आहे का मवाली आहे हे आपण पाहायला पाहिजे. मग गेलो पाहिजे धर्मशाळेत. चालताना धर्मशाळेत आलो, एक बाई आणि एक माणूस झोपलेला आहे. या माणसाने का या बाईला पळून आणलं का गुंड आहे का मवाली आहे का चोर आहे, काय समजायला मार्ग नाही. पण जातो आणि यांना उठवतो. पहिले याला उठवतो मी. का रे बाबा, ए! ए!
आता माय जमणार नाही हो रांड.
बापरे, जमणार नाही हो रांड. जाऊ दे, झोपेत बडबड करतोय. या बाईला उठवतो. बाई माणूस लवकर उठते फटक्यात. ए बाई, अहो उठा.
तुला नाही सांगणार ना रे ओ बडवा, आता माहिती होती.
माझा चांगला उद्धार होतोय. पण ठीक आहे, ते बाईला काय बोल, काय आहे? थोडा झोपून येते, गाणे होईल. पाय पडू का तुझं? पाय पडू का? एवढे लोक ऐकून राहिले आणि तुम्हाला पटून नाही राहिलं. फक्त फक्त 5 मिनिटं, 5 मिनिटं, लगेच गाणे तयार. तू किदरीन जाशील, एवढे गाणे होतील, काही टेन्शन घेऊ नको. गाणेच म्हणू रात्रभर बस. अरे ए बाबा, अरे उठ.
भाऊ, दारू कुठे भेटते?
अरे, मी तुला दारू विकणार दिसतो का?
बायको चोर.
उठव ती बाईला. तू इकडे पुढे.
बायको चोर, बायको चोर.
ओय, मी चोर आहे का रे?
मग कोण आहे?
मी या गावाच्या पोलीस पाटील आहे.
तुम्ही?
हा.
पोलीस पाटील.
तुम्ही कोण आहे? गुंड आहे का, मवाली आहे का, चोर आहे का, कोण आहे?
आम्ही गुंडे बी नाही, चोर बी नाही, मवाली बी नाही.
मग?
डाकू आहे.
हा. नेमाने बोल.
गरीब आहे, गरीब.
हा, हा?
गरीब आहे.
गरीब?
इकडचे खानदेशी.
खानदेशी? तुमचं गावाचं नाव?
पाळधी, दोनगाव.
दोनगाव पारधी, जळगाव जोड.
वाक, वाक, वाक.
अरे मूर्ख, तुम्ही दोनगावचे?
हा?
अरे मी बी तिकडचाच आहे ना.
कुठला?
तू दोनगावचा आहे?
हा?
मी पायदीचा आहे.
बापारे गावाले गाव.
गावाले गाव.
शिवाले शिव, रोडाले रोड, बांधाले बांध. तुम्ही पायदीचे?
हा.
मी दोनगावचा.
हा, हा.
अरे तुया मायले. सांगेन मी, भाऊ भेटला होता असं. चला बरं, आपण एक काम.
बाबा, तुमचा विचार आता.
यांचं म्हणणं कसं आहे, आमचं तुमची खीर राहू द्या ना, आमचं साखरू बाफली घ्या.
तर मित्रांनो, हात जोडून नम्र विनंती आहे, चुकी भुली काय असेल तर माफ करा, तुमच्या बालकासारखा आहे. आता काही मंडळीला घाई झालेली आहे गाण्याची, आपल्या समोर आता रंगबाजीला सुरुवात करू. आमचे कंपनीचे मालक भाऊसुकुमार वरगावकर यांच्याकडे जाऊ आणि गाण्याला सुरुवात करू. चांगलं तर कोणी ऐकत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.